नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 मार्च सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण काल दिवसाचं तापमान पाहिलं तर काल जे काय दिवसाचं तापमान होतं कमाल तापमान ते सर्वाधिक सोलापूरमध्ये 39.4 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. त्या खालोखाल चंद्रपूर 39 अंश सेल्सिअस, नंतर इकडे अकोला 38.5, सांगली 38.4, त्यानंतर वर्धा 37.5, नागपूर 37.6, भंडारा 37, गडचिरोली 37.4. मुंबईसह कोकणातील किनारपट्टीच्या भागातील उष्णता थोडी कमी झाली. सांताक्रूज 36.8, कुलाबा 33.1, ठाणे 36.6, अलिबाग 34.1 आणि किनारपट्टीपासून मात्र अंतर्गत जे भाग आहेत कोकणाचे ते अजूनही तापलेलेच आहेत. बाकी तुम्ही जिल्ह्यांचे तापमान या ठिकाणी नकाशामध्ये पाहू शकता. त्यानंतर सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर उत्तरेकडे दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागांमध्ये जोरदार वारे जमिनीलगत वाहताना दिसत आहेत आणि हे वारे राज्याकडे सुद्धा विदर्भापर्यंत किंवा उत्तरेकडून अशा प्रकारे राज्याकडे येत आहेत. पण राज्याकडे आल्यानंतर त्यांचा वेग थोडासा कमी होतोय आणि हिमालयावरती हे जो काही गुलाबी रंग दिसतोय हे आत्ताच झालेली बर्फवृष्टी आहे आणि त्या ठिकाणचे जोरदार वारे असे दिल्लीसहित मध्य प्रदेश आणि त्यानंतर मग विदर्भ, मध्य महाराष्ट्राच्या काही भागांपर्यंत किंवा मराठवाड्याच्या काही भागांपर्यंत पोहोचत आहेत. याचा परिणाम असा की उद्या पहाटे याच्या प्रभावाने तापमानात किंचितशी घट ही पाहायला मिळू शकते. बाकी उद्या पावसाची शक्यता आहे का तर नाही किंवा कसल्याही प्रकारचं वातावरणात जास्त बदल जाणवणार नाही. थंडीचं बोलायचं झालं तर नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, अकोला, अमरावतीचे काय भाग आहेत, भंडाराचे काय भाग आहेत या ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकते. तर गोंदियामध्ये तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. म्हणजे तापमानात घट दिसते, थंडी थोडीशी वाढेल. उत्तर महाराष्ट्राचे राहिलेले भाग, अहिल्यानगर, मराठवाड्यातील बहुतांश भाग आणि राहिलेला विदर्भाचा भाग या ठिकाणी तापमान 14 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे या ठिकाणी सुद्धा थोडंसं थंडावा वाढेल. दक्षिण मध्य महाराष्ट्रात पुणे, साताऱ्याकडे काहीसा थंडावा वाढेल. सोलापूरपर्यंत थोडीशी थंडीची झुळूक पाहायला मिळू शकते, मात्र कडाक्याची थंडी नाही. मुंबईसह किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 20 अंश सेल्सिअस ते 22 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 18 ते 20 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे काहीसा थंडावा येतोय राज्यामध्ये, पण ही जी काही थंडी आहे जास्त दिवस टिकणारी नाही. आणि तापमानाचं जर पाहायला गेलं, दिवसाच्या तापमानाचं जर पाहायला गेलो तर दिवसाचं तापमान थोडंसं घटू शकतं उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या भागांमध्ये, कारण उत्तरेकडचे वाऱ्यांमुळेच या ठिकाणचं तापमान थोडंसं घटण्याची शक्यता आहे. मात्र कोकण किनारपट्टीपासून अंतर्गत जे कोकणाचे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. किनारपट्टीच्या भागांमध्ये हे तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. इकडे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिवचे काय भाग आहेत, लातूर, नांदेड याचे काय भाग आहेत, बीडचे काय भाग आहेत, या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
भंडारा गोंदियाचा जो भाग असेल या ठिकाणी तापमान साधारणतः 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. राहिलेल्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान हे साधारणतः 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.